नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास पकडला जातो, तर नऊ दिवस उपवासासाठी काय बनवावं असं सर्वांनाच प्रश्न पडतो. तर आज मी उपवासाची आलू टिक्की बनवली आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी वरई म्हणजेच भगर घेऊन बारीक पावडर बनवून घेतली. ही आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. पॅन गरम झाल्यावर एक चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यावर पाव चमचा जिरे, पाच तिखट हिरव्या मिरचीचे बारीक वाटण घातलं. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्या. एक चमचा चिली फ्लेक्स घातले. चिली फ्लेक्स ऐवजी सुक्या लाल मिरच्या कुटून घातल्या तरी चालतील. हे चांगलं भाजल्यावर याच्यात एक वाटी वरईला दोन वाटी पाणी ओतायचं. चवीनुसार बारीक मीठ घालून पाण्याला उकळी आल्यावर बनवलेलं वरईचं पीठ वैरून घेतलं. नंतर याच्यात दोन शिजवलेली बटाटे स्मॅश करून घालायचं. हे सर्व मिक्स करून मिनिटभर झाकण लावून वाफलवून घेतलं. मिनिटानंतर असं पसरट ताटात किंवा परातीत काढून थंड झाल्यावर हव्या त्या आकारात गोल टिक्की बनवून घ्यायच्या. इथं एवढ्या मिश्रणात दहा टिक्की बनवून तयार झाल्या आहेत. तेल चांगलं कडल्यावरती टिक्की तेलात सोडून तळून घ्यायची. तेल कडलेलं नसेल तर टिक्की खाली तळाला जाऊन चिकटली जाते, त्यामुळे तेल चांगलं कडल्यावरतीच टिक्की तळून घ्यायची. हे पहा, छान असा सोनेरी कलर आला आहे. सर्व टिक्की तळून तयार आहेत. ही टिक्की दह्यासोबत खाण्यास खूप छान लागली जाते. नवरात्रीमध्ये उपवासाला अशी टिक्की बनवून नक्की पहा. नवरात्रीचे नऊ दिवस उपवास धरून तोंडची चव गेले तर असा गावरान पद्धतीने उपवासाला चालणारी भेंडीची भाजी, भाकरी आणि ठेचा याचा बेत बनवा. नक्कीच तुमच्या तोंडची चव वाढेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम आपण झणझणीत तोंडाची चव वाढवणारा मिरचीचा ठेचा म्हणजेच खरडा बनवून घेऊयात. त्यासाठी कढई गरम झाल्यावर कढईमध्ये एक चमचा तेल ओतून तेल गरम झाल्यावर याच्यात पाव किलो तिखट आणि बिना तिखटाच्या मिरच्या मोडून घेतल्या. आता या मीडियम फ्लेमवरती चांगले डाग पडेपर्यंत मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. पाच मिनिटानंतर मिरच्या चांगल्या भाजल्या आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर याच्यातच एक चमचा तेल सोडून एक वाटी शेंगदाणे साल तडकेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे भाजत आल्यावर शेंगदाणे बाजूला सारून त्याच तेलामध्ये एक चमचा जिरे घालून भाजून घेतले. नंतर शेंगदाणे जिरे भाजल्यावर याच्यातच भाजलेल्या मिरच्या चवीनुसार सैंधव नमक घालून मिरच्या झाकून ठेवायच्या आहेत. आणि नंतर हे सर्व जिन्नस थंड झाल्यावरती असा पेला किंवा फुलपात्र किंवा घरामध्ये खलबत्त्याचा ठोंबा असेल तर त्याने या प्रकारे ठेचा बनवून घ्यायचा आहे. आता आपला ओबडधोबड असा जाडसरच ठेचा बनवला आहे. हे एका वाटीत किंवा डब्यामध्ये काढून ठेवायचं आहे. उपवासाला चालणारा झणझणीत असा ठेचा बनवून तयार आहे. आता भाकरी बनवून घेऊयात. इथं मी दोन भाकरीचं पीठ बनवून घेतलं आहे. त्यासाठी एक वाटी वरईला पाऊण वाटी sabudana घेऊन मिक्सरमधून पीठ बनवून घेतलं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात म्हणजेच किलोच्या प्रमाणात पीठ बनवायचं असेल तर एक किलो वरईला पाव किलो sabudana घेऊन पीठ बनवून घ्या. आता हे पीठ एका मोठ्या पसरट ताटामध्ये किंवा परातीमध्ये घेऊन मळायचं आहे. याच्यातच चवीनुसार सैंधव नमक घालून थोडं थोडं पाणी घालत घट्ट मळून भाकरी बनवून घेतली. पॅन गरम झाल्यावरती भाकरी अलगद सोडून वरती पाणी लावून उलथवून नंतर दोन्ही बाजूनी भाजून घेतली. छान अशी पांढरी शुभ्र भाकरी बनवून तयार आहे. भाकरी बनल्यावर याच्यातच पाव किलो भेंड्या स्वच्छ धुवून कापडाने पुसून गोल आकारात चिरून घेतल्या आहे. एक चमचा तेल सोडून नंतर भेंडी भाजून घ्यायची आहे. याच्यातच चवीनुसार सैंधव नमक घालूयात. मीठ घातल्याने भेंडी चिकट बनत नाही. आता काही काही भागात नवरात्रीमध्ये उपवासाला भेंडी खाल्ली जाते, तर आमच्याकडे उपवासाला भेंडी खातात. ज्यांना उपवासाला भेंडी चालत नाही त्यांनी अशीच अधीमधी अशी भेंडी बनवून पहा, खूप छान चवीची बनून तयार होते. भेंडी बाजूला सारून याच्यातच एक चमचा तेल सोडून पाव चमचा जिरे आणि दोन हिरव्या मिरचीचे काप घालून भाजून घ्यायचे आहेत. आता मिरची भाजल्यावरती भेंडी मिक्स करून जाडसर शेंगदाण्याचं कूट घालून मिक्स केलं. नंतर याच्यात झाकण लावून मिनिटभर भेंडी वाफलवून घ्यायची आहे. मिनिटानंतर उपवासाची भेंडी बनून तयार झाली. आता ठेचा म्हणलं की आपल्याला पहिल्यांदा आठवतं ते दही. इथे मी दही घेतला आहे, भेंडीची भाजी, ठेचा आणि भाकरी, त्यासोबत तोंडी लावण्यासाठी रताळ्याचे काप. खूप छान आजचा बेत बनला आहे. तुम्ही या नवरात्रीमध्ये नक्कीच उपवासाला असा बेत बनवा. तोंडची गेलेली चव नक्कीच या थाळीने परत येईल. आज मी बनवणार आहे स्टफ sabudana वडा. उपवासाची एकदम वेगळी आणि नवीन रेसिपी आहे, त्यासाठी video शेवटपर्यंत नक्की पहा. video आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला एक वाटी sabudana दोन वेळा धुवून घ्यायचा आहे. त्यातील स्टार्च निघून जातं आणि साबू मोकळा सुटसुटीत भिजला जातो. साबुदाण्यामध्ये स्टार्च राहिल्यास साबू गिचका बनतो. आता साबू चांगला धुतल्यावरती त्याच्यात पाणी ओतून चार ते पाच तास साबू भिजण्यास ठेवून देऊयात. साबू मोकळा सुटसुटीत भिजला आहे. आता स्टफिंगसाठी एक वाटी शेंगदाणे घेऊन चांगले साल तडकेपर्यंत भाजून घेऊयात. आता शेंगदाणे चांगले भाजल्यावर काढून थंड करण्यास ठेवून दिले. शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत वड्याचं कोटिंग बनवूयात. साबुदाण्यामध्ये तिखट दोन हिरव्या मिरचीचे तुकडे घालूयात. मध्यम आकाराचे दोन बटाटे शिजवून साल काढून स्मॅश करून घातले. चवीनुसार मीठ, एक वाटी बारीक शेंगदाण्याचं कूट घालून सर्व चांगलं एकजीव करून घेतलं. आता स्टफिंगसाठी कढईमध्ये एक चमचा तूप घालूयात. तुपाऐवजी तेलामध्येही बनवू शकता. तूप वितळून गरम झाल्यावर पाव चमचा जिरे घालूयात. जिरे तडतडल्यावरती एक चमचा लाल तिखट घालायचं. नंतर याच्यात भाजलेले शेंगदाण्याचं असं ओबडधोबड मोठं कूट करून घेतलंय ते याच्यात घातलं. एक चमचा लिंबाचा रस, एक चमचा साखर, चवीनुसार मीठ घालून थोडासा पाण्याचा हपका देऊन मिनिटभर परतून घ्यायचं. उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर याच्यात कोथिंबीरही घाला. छान असं आंबट गोड तिखट चवीचं स्टफिंग बनून तयार आहे. स्टफिंग थंड झाल्यावरती वडे बनवण्यास घेऊयात. साबुदाण्याचा हव्या त्या आकारात उंडा घेऊन वाटीच्या आकारात पारी बनवून घ्यायची.
नंतर याच्यात एक चमचा अंदाजे बसेल इतपत सारण भरून अलगद सगळ्या कडा बंद करून वडा बनवून घ्यायचा. अगदी मी दाखवल्याप्रमाणे बनवून घ्या. आणि वडे बनवताना एक काळजी घ्यायची, वड्याला कुठेही क्रॅक पडून द्यायचा नाही, म्हणजे वडे तेलात सोडताच सर्व स्टफिंग तेलात पसरलं जाईल आणि वडे फुटले जातील. आता आपले सगळे वडे बनवून तयार आहे. पॅनमध्ये तेल चांगलं कडल्यावरती वडे सोडून चांगला कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. हे वडे शालो फ्राय करूनही बनवू शकता. आता आपले सगळे वडे चांगले तळून तयार आहेत. वड्यांना छान असा कलर आला आहे. वडे तळल्यावरती एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. sabudana वडे बनवून तयार आहेत. एक वडा फोडून दाखवते. खूप छान क्रंची, खुसखुशीत, आंबट गोड चवीचा बनला आहे. तुम्ही नक्की उपवासाला असा वेगळा स्टफ sabudana वडा बनवून पहा. आज मी उपवासासाठी वरईचा भात बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी वरई निवडून स्वच्छ धुवून घेतली. कढई गरम झाल्यावर एक चमचा तेल घेतलं. तेलाऐवजी तूपही घेऊ शकता. तेल कडल्यावर पाव चमचा जिरे घातले. दोन तिखट हिरव्या मिरचीचे काप घातले. दोन मध्यम आकाराच्या बटाट्यांची साली काढून छोट्या चौकोनी आकारात फोडी करून ते तेलात घालून चांगलं हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. बटाटा भाजल्यावर धुवून ठेवलेली वरई घालून चांगलं परतायचं. मिनिटभर वरई भाजल्यावर एक वाटी वरईसाठी दोन वाटी गरम पाणी घालायचं. गरम पाण्याने भात मोकळा सुटसुटीत बनतो. आता इथं मला थोडासा मऊसूत भात हवा आहे म्हणून मी दोन वाटी पाणी घातलं. जर तुम्हाला अगदीच मोकळा फडफडीत भात हवा असेल तर दीड वाटीच पाणी घाला. पाण्याला उकळी आल्यावर चवीनुसार बारीक मीठ आणि जाडसर मोठं एक चमचा शेंगदाण्याचं कूट घालून झाकण लावून मंद आचेवर भात शिजवून घ्यायचा. मध्ये मध्ये थोडंसं झाकण काढून भात परता म्हणजे खाली चिकटून करपणार नाही. पाच मिनिटानंतर छान असा वरईचा भात शिजून तयार झाला. ताकासोबत तसेच दह्यासोबत भात खाण्यास खूप छान चवीला लागला जातो. आज बनवला उपवासाचा पदार्थ. त्यासाठी पॅनमध्ये एक वाटी sabudana हलकासा भाजून थंड करून मिक्सरमधून बारीक दळून घ्यायचा. नंतर मिक्सिंग बाउलमध्ये चाळून घेतलं. याच्यात शिजवलेली दोन बटाटे स्मॅश करून घेतली. याच्यात चिली फ्लेक्स, जिरे, हिरवी मिरची, चवीपुरतं सैंधव मीठ घालून एकजीव करून लागेल तसं पाणी घालून मळून घ्यायचं. नंतर पंधरा मिनिटे मुरण्यास ठेवून दिलं आणि हव्या त्या आकारात गोळा घेऊन गोल आकारात लाटून घ्यायचं. नंतर पॅन गरम झाल्यावर थोडं तेल किंवा तूप सोडून तव्यात पसरून दोन्ही बाजूला तेल किंवा तूप लावून चांगलं सोनेरी भाजून घ्यायचं. हे पहा, खूप छान उपवासाचा sabudana पराठा बनून तयार आहे. उपवासाला असा पराठा बनवून नक्की पहा, खूप छान बनून तयार होतो. एका बाउलमध्ये एक वाटी वरई, यालाच भगरी म्हणले जाते, तांदूळ घेऊयात. हे स्वच्छ धुवून घेऊयात. वरई धुवून झाल्यावर दोन वाटी पाणी उकळण्यास ठेवूयात. पाणी उकळल्यावर याच्यात वरई घालून शिजवून घेऊयात. आपली वरई शिजते तोपर्यंत आपण वड्याबरोबर खाण्यासाठी चटण्या बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात ओलं खोबरं त्याच्या पाटीची काळी साल काढून या प्रकारे बारीक तुकडे करून घेऊयात. भाजलेले थोडे साल काढून शेंगदाणे घालूयात. अर्धा चमचा जिरे, चार तिखट हिरव्या मिरच्या, चवीनुसार सैंधव नमक, छोटा एक चमचा साखर घालूयात. उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर कोथिंबीर घाला आणि पेस्ट बनवून घेऊयात. खोबऱ्याची चटणी जर पातळ हवी असेल तर पाणी घालून हवी तशी बनवू शकता. हे पहा, खूप छान खोबऱ्याची चटणी बनवून तयार आहे. याच्यावरती जिरे आणि तुपाचीही फोडणी दिली तरी ती छान लागतेच. अशीच खाण्यास घेतली तरी चालेल. खोबऱ्याची चटणी बनवून तयार आहे. आता दह्याची चटणी कशी बनवायची ते पाहूयात. दही घेऊयात. दही हे आंबट नसावे, गोड दहीच घ्या. जरी दही आंबट असेल तर त्याच्या दुधाची साय घाला, म्हणजे दह्याचा आंबटपणा कमी होईल. याच्यात तीन चमचे शेंगदाण्याचे कूट घालूयात. चवीनुसार सैंधव नमक, उपवासाला चालणारे लाल तिखट छोटा दीड चमचा घालूयात. एक चमचा साखर घालून मिक्स करूयात. जिरे आणि तुपाचा वरून तडका देऊयात. चटण्या बनवून तयार आहेत. वरईचा भातही शिजून तयार झाला आहे. आता menduvada बनवण्यास घेऊयात. एका बाउलमध्ये वरईचा भात काढून घेऊयात. याच्यात एक वाटी साल काढून किसलेला बटाटा घालूयात. ओल्या खोबऱ्याचे तुकडे दोन चमचे घालूयात. दोन हिरव्या मिरचीचे काप घालूयात. चवीनुसार सैंधव नमक घालून सर्व चांगले मिक्स करूयात. तुपाचा हात घेऊन या प्रकारे मेंदूवड्याच्या आकारात बनवून घेऊयात. हे पहा, सर्व बनवून तयार आहेत. आता तळण्यास घेऊयात. तेलही गरम झाले आहे. मीडियम फ्लेमवरती चांगले खरपूस तळून घेऊयात. खोबऱ्याची चटणी, दह्याची चटणी आणि वडे हे पहा, खूप छान क्रिस्पी आणि आतून पोकळ बनले आहेत. तुम्ही पाहू शकता. नवरात्रीमध्ये नक्की ही वेगळी रेसिपी बनवून पहा. तुम्हाला उपवासाचा हा पदार्थ माहिती आहे का? त्यासाठी पॅनमध्ये एक वाटी sabudana हलकासा भाजून थंड करून बारीक दळून घ्यायचा. नंतर मिक्सिंग बाउलमध्ये बारीक दळलेला sabudana, उकडून स्मॅश केलेली बटाटे, हिरवी मिरची, जिरे, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, कोथिंबीर स्किप केली तरी चालेल, चवीपुरतं मीठ घालून चांगलं एकसंध मळून गोळा तयार करून घ्यायचा. नंतर मी दाखवल्याप्रमाणे चौकोनी आकारात थापून घ्यायचं आणि चाकूच्या साहाय्याने उभे चौकोनी काप देऊन घ्यायचं. पॅनमध्ये तेल गरम झाल्यावर डीप फ्राय किंवा शालो फ्राय करून बदामी कलरवरती तळून घ्यायचं. हे पहा, उपवासाचे sabudana फिंगर्स बनून तयार झाले. खूप छान कुरकुरीत टेस्टी बनून तयार होतात. उपवासाला हा पदार्थ नक्की बनवून पहा. जणांची khichdi मोकळी सुटसुटीत बनत नाही, खिचडीचा गिचका बनतो. तर त्यासाठी एका बाउलमध्ये एक कप sabudana घेऊयात. वजनी प्रमाणात पाव किलो sabudana आहे. साबूमध्ये पाणी ओतून स्वच्छ धुवून घेऊयात, म्हणजे साबुदाण्याला असलेले स्टार्च पाण्यावाटे निघून जाते आणि साबुदाण्याला स्टार्च न राहिल्यामुळे khichdi मोकळी सुटसुटीत बनली जाते.
आता जितका sabudana घेतला आहे त्याच प्रमाणात पाणी ओतूयात. एक कप साबुदाण्याला एक कपच पाणी ओतूयात आणि पाच ते सहा तास भिजण्यास ठेवून देऊयात. हे पहा, पाच तासानंतर छान असा sabudana मोकळा सुटसुटीत भिजला आहे. कढई गरम झाल्यावर याच्यात दीड चमचे तेल घालूयात. तेल गरम झाल्यावर एक चमचा जिरे, सहा हिरव्या तिखट मिरच्यांचे काप, तीन बटाट्यांचे बारीक पातळ काप करून घालूयात आणि बटाट्याचे काप भाजून घेऊयात. बटाट्याचे काप सोनेरी झाले आहेत. आता याच्यात एक वाटी दाण्याचे कूट घालूयात. दोन चमचे लाल तिखट घालून थोडेसे परतून भिजवलेला sabudana घालूयात. एक चमचा बारीक मीठ घालूयात. sabudana चांगला परतून एक चमचा गूळ पावडर घालूयात. गूळ पावडरऐवजी साखर घातली तरी चालेल. khichdi परतून वरती झाकण लावून दोन मिनिटे वाफलवून घेऊयात. छान अशी khichdi वाफलवून फुलली आहे आणि मोकळी सुटसुटीत बनली आहे. आता एका प्लेटमध्ये khichdi काढूयात. आज आहे उपवास आणि उपवासासाठी sabudana भिजवायचा विसरून गेला तर काय केलं, पॅनमध्ये एक वाटी sabudana हलकासा भाजून थंड करून मिक्सरमधून बारीक दळून घेतला. नंतर दळलेलं पीठ बाउलमध्ये ओतून तिखटानुसार हिरव्या मिरचीचे वाटण, जिरे, तीन चमचे दाण्याचा कूट, किसलेला बटाट्याचा किस, चवीनुसार सैंधव नमक आणि लागेल तसं पाणी ओतून सर्व जिन्नस मिक्स करून पीठ भिजवून घेतलं. पाच मिनिटानंतर गरम पॅनमध्ये तेल घालून पीठ सोडून थंड पाण्याचा हात घेत हव्या त्या आकारात पीठ थापून नंतर वरती झाकण लावून वाफलवून दोन्ही बाजूनी चांगलं सोनेरी भाजून घेतलं. छान असं उपवासाचं थालीपीठ बनून तयार झालं. हे थालीपीठ दह्यासोबत तसेच खोबऱ्याच्या चटणीसोबत खाण्यास घ्या. वाटी शेंगदाणे मीडियम फ्लेमवरती चांगले डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे चांगले भाजल्यावर शेंगदाणे काढून त्याच्यातच एक वाटी किसलेला ऑर्गॅनिक गूळ आणि पाऊण वाटी पाणी ओतून याचा एक तारी पाक बनवून घेतला. पाक बनल्यावर याच्यात वेलची पूड, एक चमचा तूप आणि भाजलेले शेंगदाणे जाडसर वाटून घेतले आहेत ते याच्यात घालून चांगलं मिक्स करून ताटाला तूप लावून मिश्रण ताटात ओतून थंड पाण्याचा हात घेऊन चांगलं थापून घेतलं. नंतर मिश्रण थंड झाल्यावर याच्या हव्या त्या आकारात वड्या कापून तयार झाली क्रश शेंगदाण्याची चिक्की. ही चिक्की उपवासामध्ये बनवा.